C Marathi, चर्चाही होणारच.
जयप्रकाश सहकारी गृहनिर्माण संस्था धरणगुत्ती येथील बेकायदेशीर कारभाराविरोधात प्रशांत बाळकृष्ण राऊत यांनी आज शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजल्यापासून पत्नी व दोन मुलांसह शिरोळ तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं. राऊत यांच्या मालकीतील प्लॉट नंबर तीनशे ऑब्लिक एकशे सत्तावीस मध्ये संस्थेने दळवी नावाच्या व्यक्तीस बेकायदेशीररित्या सभासद करून राहत ठेवल्याचा आरोप त्यांनी केला. याबाबत राऊत यांनी सहाय्यक निबंधक यांच्याकडे तक्रार दाखल करून चौकशीची मागणी केली होती, परंतु आजपर्यंत ना संबंधित कागदपत्र मिळाली आहेत ना न्याय. त्यामुळे त्यांनी आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून आंदोलनाचा मार्ग स्वीकारलाय. राऊत यांनी सांगितले की सहाय्यक निबंधकांनी आदेश देऊनही अद्याप मला सभासद करून घेतलं नाही, माझ्या जागेवरील अतिक्रमण हटवलं गेलं नाही, पंधरा चार दोन हजार पंचवीसच्या पत्राद्वारे मागवलेली कागदपत्र अद्याप मिळाली नाही. त्यांनी पुढे आरोप केला की दोन हजार बावीस तेवीस तेवीस चोवीस या आर्थिक वर्षातील संस्थेच्या लेखापरीक्षण अहवालात गंभीर अनियमितता नमूद असूनही रोज दोष दुरुस्ती अहवाल सादर करण्यात आला नाही. त्यामुळे संबंधित चेअरमन, संचालक यांच्यावर आर्थिक अपहाराचा ठपका ठेवून पोलिसात गुन्हा दाखल करावा, तसंच सचिवावर कारवाई करून संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमावा अशी मागणी त्यांनी केली. वरील मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही आमचं उपोषण मागे घेणार नाही असा ठाम पवित्रा राऊत कुटुंबियांनी घेतला.
आम्ही इथं ए आर ऑफिसला दिलेला आहे, परत चेअरमनना दिलेला आहे, अ, सचिवला दिलेला आहे. सगळीकडं आम्ही दाद मागितलेली आहे, आम्हाला कुठेही दाद मिळालेली नाही. बेकायदेशीर चेअरमन राजा सानेकोप यांनी बेकायदेशीर त्यांना सभासद करून घेतलेला आहे शैलेश शामराव दळवी यांना. मेन वारस आम्ही आहे, माझे वडील होते, माझ्या वडिलांनंतर त्यांना केलेला आहे आणि पैसे खाऊन राजा सानेकोपने त्यांना सभासद करून घेतलेला आहे. त्या त्या सोसायटीमध्ये फ्रॉड आहे, सगळं सगळं अपरातपर केलेलं आहे. याची चौकशी व्हावी यासाठी सुद्धा आम्ही आज उपोषणाला बसलेलो आहे. बोला बोला. प्रशांत बाळकृष्ण राऊत, जयप्रकाश सोसायटीमध्ये माझा प्लॉट आहे. ते बेकायदेशीर त्याच्यावर वारस नोंद असताना आमचं नाव तिथं सभासद केलेलं नाही. बेकायदेशीर दुसऱ्याचं वा सभासद करून घेतलेलं आहे. त्यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहे, बायका पोरं सकट. Jayprakash society, housing society, Dharangutti road, Jaysingpur.